भुसावळ बाजारपेठ पोलिसांनी गहाळ मोबाईल दिले परत शहरातील बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत चोरी गेलेले नऊ गहाळ मोबाईलचा शोध घेऊन मूळ मालकास दिनांक बारा जुलै रोजी बाजारपेठ पोलिसांनी परत केले या कामगारीमुळे पोलीस अंमलदार यांचा उस्ता द्विगिणित होऊन यांचे मनोबल उंचावे व त्यांनी याचप्रमाणे यापेक्षाही भरीव कामगिरी करावी याकरिता पोलीस निरीक्षक गजानन पळगण पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव पोलीस कॉन्स्टेबल योगेश महाजन अशांना प्रोत्साहनार्थ बक्षीस देण्यात यावे बघत रहा एम एच न्यूज मुख्य संपादक श्रीकांत श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद जळगाव जिल्हा महाराष्ट्र तर पोलिसांच्या हद्दीमध्ये काही मोबाईल गहाळ होतात काही त्याच्या मिरवणुकीतून कुठं पडतात कुठं रस्त्यात गाडीतून पडतात कुठं गहाळ होतात अशा गहाच्या तक्रारी होत्या आपल्याकडे तर जनरली चोरी केला वगैरे तर आपण त्याच्यावर फार जास्त मेहनत घेऊन काम करतो पण दहा मोबाईलवर जास्त काम होत नसतं पण आम्ही त्याच्यासाठी याच्यावर काम करण्यासाठी पी एस आय जाधव साहेब आणि योगेश महाजन या दोघांना ते टेक्निकली थोडेसे त्याच्यामध्ये तज्ञ आहेत तर त्यांना सांगून ते सगळे मिसिंगचे केसेस त्यांना देऊ मोबाईल मिसिंगच्या त्याच्यावर वर्कआउट केलं त्यांनी तर आज आतापर्यंत या मागच्या महिन्यात आतापर्यंत आठ मोबाईल आम्ही रिकवर केलेत आणि ते मिळून आले तर ते आता ते आता ज्यांचे ते मोबाईल आहेत ज्यांच्यावर ते गहाळ झाले होते त्यांना आपण ते आठ मोबाईल परत केले आणि असेच आता काही गुन्ह्यामधले आणि काही मिसिंगचे गहाळचे अजून आमच्या आता तयारी सुरू आहे ते लवकरच बाकीचे पुन्हा मिळाले की आम्ही पुन्हा ज्यांचे ते आहेत त्यांना ते वाटतो